महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दोन बालकांच्या पालकांचा शोध, 6 वर्षापासून पालक भेटायला आले नाहीत. जिल्ह्यातील दोन बालकांना बालगृहात दाखल केल्यापासून अद्यापही त्यांच्या पालकांनी संपर्क साधलेला नाही. त्यामुळे त्यांच्या पालकांचा जिल्हा बाल संरक्षण विभागाकडून शोध सुरू असून संबंधितांनी संपर्क साधण्याचे जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांनी आवाहन केले आहे. काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या शासकीय मुलांचे बालगृह या संस्थेत साई संदीप इंगोले, वय 10 वर्ष, हा 17 जून 2019 रोजी प्रवेशित झाला. या संस्थेत दाखल केल्यापासून त्याचे आई वडील अथवा नातेवाईक भेटायला आले नाहीत. तरी साई इंगोले सडपातळ, चेहरा लंब गोलाकार असून बालकांच्या पालकांनी 30 दिवसाच्या आत जिल्हा बाल संरक्षण अधिकारी श्रीमती आम्रपाली पाचपुंजे, 9697970358 आणि अधीक्षक गोविंद अंधारे, 9922625733 यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच कृष्णा विद्याचल दुबे, वय 14 वर्षे, हा 14 जुलै 2016 रोजी सामाजिक व आर्थिक विकास संस्था स्वप्नभूती केरवाडी येथे प्रवेशित झाला. तो रंगाने गोरा, सडपातळ आणि चेहरा लंब गोलाकार असून त्याच्या मानेवर तीळ आहे. कृष्णा दुबे या बालकावर हक्क सांगणारे माता पिता अथवा नातेवाईक असल्यास त्यांनी 30 दिवसांच्या आत जिल्हा बाल संरक्षण अधिकारी श्रीमती आम्रपाली पाचपुंजे, 9697970358 आणि अधीक्षक श्री लटपटे, 9922914101 यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.